I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
4 ते 5 दिवस ऑफिस, ऑफिसमधल्या कामांचं टेन्शन, मुलांची शाळा असते आणि त्यानंतर येतो मस्त असा वीकेंड. सगळेजण एकत्र असतात आणि म्हणूनच घरातलं वातावरण प्रसन्न, आनंदी, सगळे एकत्र आणि आनंदी असले पाहिजे. यामागे ना सगळ्यात मोठी जबाबदारी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी असते ती असते घरातल्या एका स्त्रीची. मग तो किचनमधला सुगंध असू दे किंवा बाहेर हुंदडणं फिरणं असू देत, या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात ना तेव्हा तो 4 ते 5 दिवसांचा स्ट्रेस आहे किंवा काम आहे तो थोडासा हलका किंवा कमी होतो. म्हणूनच किचनमध्ये काय स्पेशल बनतंय, आज बाहेर कुठे फिरायला जायचं आहे, हे सगळं आपण वीकेंडवर सोडतो. काय मग बरोबर बोलले ना? तुम्हीसुद्धा असाच विचार करता ना? तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डेला किचनमध्ये काही ना काही स्पेशल बनतंच. आज असं काही प्लॅनिंग नव्हतं, पण सकाळी उठल्यानंतर रियांश म्हणाला की आज मला फिश खायची आहे. तर म्हटलं चला आज फिश बनवूया. आणि तसं तर नॉनव्हेज घरात जास्त बनतच नाही, बनलं तर संडेच्या दिवशी चिकन बनतं आणि तेही खूप दिवसांनी. पण म्हटलं ठीक आहे, आज त्याची इच्छा आहे तर आपण बनवूया. आणि त्याआधी ब्रेकफास्ट इथे चालू आहे आणि ब्रेकफास्टसुद्धा जो एग आणि ब्रेड येतो तो बनतो आहे. आणि त्यानंतर ना अचानक नजर गेली भांड्यांवरती, तर ही जी भांडी आहे ती माझ्या आईच्या लग्नातली आहे. ते जे आंदण किंवा गिफ्ट म्हणतो ना आपण, ते त्यावेळी मिळालेले हे सगळे ना पातेले आहेत, ज्यामध्ये आता मी कणिक मळते किंवा आत्ताही मी ते खूप वापरते, पण कधी त्या डेटकडे लक्ष गेलं नाही. सो आज सगळी जी भांडी होती ती काढली आणि ती सगळी माझ्या आईच्या लग्नातली आहे. आणि अश्विन मला बोलत होते की ही भांडी तुझ्यापेक्षाही जुनी आहे. तेव्हा खरंच मला वाटलं नाही, कारण मी अगदी विसरून गेली, मी लग्नाच्या वेळी आणलेली, पण आत्ता जेव्हा डेट बघितली तेव्हा खरंच. तर असो, आता ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर आलो इथे वाकडमध्येच ना एक होलसेल मार्केट आहे, तिथे फक्त फिश मार्केट आहे आणि तिथे हे सगळं मिळतं. तर असं इथे आम्ही फर्स्ट टाईमच आलो आणि खूप गर्दी होती. इथे कटिंगसाठी सुद्धा गर्दी आहे, घेण्यासाठी सुद्धा गर्दी आहे. रियांशला मजा आली हे सगळं बघण्यासाठी. फिशिंग करणं किंवा फिश बघणं खरंच त्याला खूप आवडतं. तर तो हात लावूनही बघत होता. आंघोळी तर कोणाच्याच झाल्या नव्हता, म्हणून आम्ही त्याला नाही म्हटलं नाही. तर एक एक जी फिश आम्ही बघत होतो त्या सगळ्या फिशला तो हात लावून बघत होता. आणि फायनली मग आम्ही फिश घेतली आणि थोडंसं लवकर आलो असतो ना तर आम्हाला जी फिश हवी होती ती मिळाली असती, पण थोडंसं लेट झालं आणि त्यामुळे जी फिश पाहिजे ती मिळाली नाही. घरी आलो, छान फ्रेश झाले, सगळ्यात आधी पूजा करून घेतली. मग कसं एकदा नॉनव्हेज बनवायला लागलं की मग देवाजवळ जाणं टाळते. पूजा करून घेतली आणि देवाची मुकुटं किंवा हार आहे त्यावर खूप ना ती खराब होऊन गेली होती आणि त्यावर हळदी कुंकाचे सगळे डाग झाले होते. पाणी थोडंसं गरम केलं, पाणी जास्त गरम करायचं नाही, नाहीतर काय होतं मुकुट किंवा जे देवाचे वस्त्र आहेत ना ते जर चिटकवले असतील तर ते निघून जातात, म्हणून हलकंसं गरम करायचं आणि लगेचच काढून घ्यायचं. बघा अगदी स्वच्छ झालेत. तर चला आता फिश बनवूया. फिशसोबत ना जिरा राईस आणि दाल तडका बनवायचा आहे. तर दाल तडका अश्विन बनवणार आहे. अश्विनच्या हातचा दाल तडका कमाल बनतो, ते सुद्धा बघूनच बनवतात, पण तरीही आयतं खायची मजा असेल कदाचित, पण खूप छान बनतो. तर आधीच मी फिश थोडीशी हळद आणि लिंबू लावून ठेवलेली, म्हणजे जास्त स्मेल येत नाही करताना, आणि 10 ते 15 मिनटं तशीच ठेवते. तोपर्यंत ही जी मेन बाल्कनी आहे त्यामध्ये काय होतं, कबूतर कधीही येतात आणि घाण करून जातात आणि जास्त दिवस ठेवलं ना ते तसंच तर त्याचे डागही पडतात आणि ते चांगलंही वाटत नाही. आता वीकेंड असला तर हा दरवाजा दिवसभर उघडाच असतो आणि रियांशचंही कधीही येणं जाणं असतो. आता मी तरी चप्पल घालते, अश्विन ही चप्पल वापरतात, पण रियांश काही चप्पल वापरत नाही आणि तसेच पाय त्याचे बाल्कनीत असतात, म्हणून ती बाल्कनी पहिले स्वच्छ करून घेतली म्हणजे कधीही तिथे जाता येता येतं. तशी तर मी फिश जास्त बनवत नाही, पण बनवली तरी अगदी साध्या पद्धतीने बनवते. लसण जिऱ्याचा पेस्ट करून घेतला, कारण माझ्याकडे तो अवेलेबल नसतो आणि मी तो विकतही आणत नाही, घरीच बनवते. त्यानंतर जे काही स्पायसेस आहेत ते सगळे त्यात ॲड केले, थोडंसं आणखी लिंबू घातलं आणि दुसऱ्या साईडला थोडासा रवा घेतला, त्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ आणि हळद घातली आणि त्यानंतर तो जो मसाला आहे सगळा असा फिशला लावून घेतला. 5 मिनटं तसाच ठेवला आणि त्यानंतर ही जी रव्याची कोटिंग आहे त्यामध्ये छान असं डीप करून घेतलं. तर सगळ्या फिश आधी डीप करून घेते आणि त्यानंतर सगळ्या फिश शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय करणार नाही आहे. शॅलो फ्राय केला ना तर तेलही कमी लागतं आणि फिश ह्या लवकर होतात. तर आज थोडंसं तेल जास्तच झालं, एवढंही तेल टाकायची गरज नव्हती, तर ठीक आहे. आता थोडासा कढीपत्ता टाकला म्हणजे अजून टेस्ट छान लागते. आणि त्यानंतर आजचा टर्न ना अश्विनचा होता दाल तडका बनवायचा. राईस तर बनवून झालेला आहे, पण काय झालं अश्विन आंघोळ करूनच इतक्या लेट झाले ना आणि सगळं अजून लेट झालं असतं. त्यातल्या त्यात अश्विन जी डाळ बनवतात ती कुकरमध्ये न बनवता गंजामध्ये शिजवतात आणि त्याला किमान अर्धा तासापेक्षा जास्त वेळ तरी लागतोच. मग म्हटलं की किती वेळ वाट बघायची, म्हणून मीच ती डाळ करायला घेतली. आता राहिलेलं काम आहे ते अश्विन करतील, कारण थोडं तरी काम मी त्यांच्यासाठी ठेवलंच होतं, म्हणजे मिरची आणि अद्रक ठेचून देणं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करणं, कारण माझ्यापेक्षा रेसिपी त्यांना जास्त माहिती आहे. सो त्यांची हेल्प मला लागणारच होती. आणि सॅटर्डेच्या दिवशी एखाद्या वेळी जर किचनमध्ये हेल्प केली तर छानच वाटतं. सॅटर्डेला काय तशीही संध्याकाळी वगैरे मला अश्विनची हेल्प होते आणि बरेचदा होते. मग ती छोटीशी का असे ना, पण एक वाटतं की चला आपण किचनमध्ये एकटं नाही आहे, कारण रोज तर आपण करतच असतो, पण असं सॅटर्डे किंवा संडे एखाद्या वेळी पूर्ण नाही पण थोडीशी जरी हेल्प मिळाली ना तरीही थोडंसं काम हलकं होतं आणि आपलाही जो संडे आहे किंवा एक वीकेंड असतो तो आपल्यालासुद्धा एन्जॉय करायला मिळतो. तर बघा इतकी मस्त झाली होती ना फिश फ्राय, रेस्टॉरंटमध्ये कशी सर्व करतात अगदी तशी दिसत होती. पण घरी बनवलेली कुठलीही डिश असू दे खूप स्वस्त पडते आणि ज्याची डिमांड होती त्याला तर इतकी आवडली ना, त्यांनी डाळ राईस खाल्ल्याच नाही, त्यांनी फक्त फिश खाल्ली आणि स्पेशली आज त्याच्यासाठी फिश बनली होती जी त्याला खूप आवडली म्हणजे झालं. त्यानंतर आम्ही डिनर केला आणि डिनरनंतर लगेचच ना आवराआवर करायला घेतली, कारण मावशी आहे त्या लवकर येऊन जातात. सॅटर्डे संडे मी त्यांना लवकर बोलवते आणि त्यांचं काम झालं होतं, आता फक्त माझं काम राहिलेलं होतं. आणि जी ही भांडी आहे नॉनव्हेजची तीसुद्धा मी आत्ताच्या आत्ताच क्लीन करून ठेवते. त्यातल्या त्यात जर फिश असेल तर थोडा स्मेल तर येतोच, तर म्हणून मी पटापट सगळं आवरून घेतलं. भांडी ही जी खूप तेलकट होती ती तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून ठेवली. त्यानंतर आता स्मेल थोडासा येणार म्हणून मी किचनमध्ये लिव्हिंग रूममध्ये थोडंसं रूम फ्रेशनर मारून घेतलं, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल. आता आज किंवा उद्या ही जी ज्वारी आहे ती मला दळून आणायची आहे आणि ती थोडीशी निवडून घेते. कितीही नाही म्हटलं तरी त्यात किडे किंवा एखादा खडा तर असतोच, कितीही चांगल्या क्वालिटीची आणली तर. बाल्कनी स्वच्छच होती, मस्त बाल्कनीमध्ये बसले, इतका गार वारा येतो ना आणि छान वाटतं. दुपारच्या वेळीही वाटत नाही की म्हणजे ऊन आहे किंवा असं काही वाटत नाही, कारण आता तेवढं ऊनही नसतं, मस्त गारवा असतो. तर सगळीच्या सगळी ज्वारी आहे ती निवडून घेतली आणि आज किंवा उद्या ती दळायला देईल, म्हणजे ज्वारीची भाकरी जी खायची आहे ती रोज मला खाता येईल. थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर सॅटर्डेला आता नेहमीच कुठे जायचं किंवा कुठे फिरायचं हा प्रश्न असतोच. आता नेहमीच आपण खूप लांब फिरायला जाऊ शकत नाही, पण वॉक हा करायचाच असतो. आमचं तर मॉलमध्ये जाऊनही बऱ्याचदा वॉक होतो, पण आज आम्ही म्हटलं की चला आज बराचसा वेळ आहे तर खूप वेळ वॉक केला आणि मध्ये हे जे रॅली निघत होत्या तर फटाके वगैरे फुटत होते, तर छान वाटतं. आणि रियांश आमच्यासोबत येत नाही वॉक करायला, तो त्याचं खेळत असतो आणि आम्ही वॉक करत असतो. जाताना आम्ही दोघं गेलो आणि आता मी एकटीच घरी जात आहे. अश्विन एका ठिकाणी थांबलेत, मी सुद्धा थांबले असते, पण त्यांना अर्धा ते पाऊण तास लागणार होता आणि 8 वाजून गेले होते. रियांशचं खेळणंही 8 वाजता संपून जातं आणि त्याचं खेळणं संपलं, कोणीच नसलं की बिचारा तो एकटाच असतो आणि सायकल चालवतो किंवा एकटाच बसलेला असतो. म्हणून म्हटलं की चला आपण घरी जाऊया. तर रियांश त्याच्या मित्राबरोबर अजूनही गार्डनमध्ये खेळत होता. घरी आल्यानंतर आम्ही दोघंही फ्रेश झालो आणि अश्विन गेले आहेत सलॉनमध्ये. त्यांना हेअरकट करायचा होता, शेविंग करायची होती आणि त्याचबरोबर मी त्यांना क्लीनअप किंवा फेशियलसुद्धा करून घ्या असं सांगितलं. काय होतं, आपण स्त्रियांना बरेचदा काही ना काही करत असतो, हेअरची काळजी घेतो, स्किनची काळजी घेतो, पण जेंट्स जे आहे ते तसंही ना मला नाही वाटत की ते चेहऱ्याची काळजी घेतात, असे बरेच कमी पुरुष असतील. तर म्हटलं की आता जातच आहे सॅलॉनमध्ये तर काहीतरी करून घ्या, नाहीतर काय होतं, जसं आपण म्हणतो की सुरकुत्या पडतात, एजिंग वाटतं, एज दिसायला लागतं, तसंच सेम पुरुषांचंही आहे. कारण पुरुषांचं हे सॅलॉनमध्येच व्यवस्थित होतं. मी कितीही केलं किंवा आपण घरी कितीही करतो म्हटलं ना तरी आपलं जे प्रेशर आहे किंवा आपल्या हाताने तेवढं जमत नाही, तो जो आहे इफेक्ट तेवढा येत नाही. म्हणून त्यांना तिथे मी प्रॉपर सॅलॉनमध्ये बसवून आले, कोणतं फेशियल करायचं हे सुद्धा सांगून आले. मला आठवतही नाही की अश्विन असे सॅलॉनमध्ये जाऊन कधी त्यांनी क्लीनअप किंवा फेशियल केलं. मग म्हटलं की चला स्वतःसाठी आपण एवढं काम करतो तर एवढं तर खर्च किंवा एवढा वेळ तर काढायलाच पाहिजे, खर्चाचं नाही. कधी कधी ना आपण टाळतो या गोष्टी ज्या नाही टाळायला पाहिजे. आपण आता मलाही आठवत नाही की मी सॅलॉनमध्ये जाऊन कधी फेशियल केलं असेल, पण आपलं घरच्या घरी जे आहेत डेली रुटीनमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी होतात आपल्या स्वतःच्या काळजीसाठी. तर घरी आले, रियांशला एवढी भूक लागली होती, सगळ्यात आधी त्याला पाणी दिलं आणि मी सुद्धा जे आवळा ज्यूस बनवून ठेवलेला आहे ते पिलं. त्याला इतकी भूक लागलेली की त्याला काय खाऊ आणि काय नको असं झालेलं. तो फ्रूट्सच खात होता, पण रात्री मी त्याला फ्रूट्स द्यायचं टाळते, दिवसभरात कितीही खाल्ली तरी चालतात. तसं तो जॅम कधीच खात नाही, पोळी किंवा जॅमसुद्धा खात नाही. नाहीतर लहानपणी मला आठवतं की खूप आवडायचं आणि लहान मुलांना तसंही ब्रेड जॅम आवडतं, पण तो कधीच खात नाही. पण आता त्याला एवढी भूक लागली होती की ते सुद्धा खायसाठी तो तयार झाला, कारण लगेचच्या लगेच तीच एक गोष्ट बनणार होती. तर पटापट त्याच्यासाठी ब्रेड जॅम बनवते आणि त्याला देते.
खरंच भूक लागली असेल ना तर न आवडणारी गोष्टीसुद्धा आपण खायला घेतो, भुकेपुढे काहीच नाही. तर माझ्यासाठी पण एक ब्रेड मी करायला ठेवली आणि सकाळी ज्या पॅनमध्ये फिश बनवली होती त्याचा अजूनही स्मेल येत होता. मग त्यात थोडंसं गरम पाणी केलं, त्यामध्ये थोडंसं विनेगर आणि सोडा घातला आणि त्या तसंच थोडंसं उकळवून घेतलं, म्हणजे पूर्ण स्मेल त्याचा निघून जाईल. आणि अश्विनला यायला आणखी थोडासा वेळ होताच, सगळं करता करता 1 तास तरी लागणारच होता, म्हणून आम्ही दोघांनीही जेवायला घेतलं, चपाती बनवली. आता आम्ही दोघंजणं जेवतोय. असा गेला आमचा वीकेंड. तुमचा वीकेंड कसा गेला आणि तुम्ही वीकेंडला काय करता? तुम्ही या वीकेंडला जेवणामध्ये किंवा कुठे फिरायला गेला होता का? मला नक्की आवडेल ऐकायला. आणि जवळपास आपण कुठे फिरायला जाऊ शकतो पुण्यातल्या पुण्यात, हे सुद्धा मला कमेंट करून जर तुम्ही सांगितलं तर खूपच छान. परत तीच आयडिया मी माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनाही देऊ शकते. तर जसं मी बोलले की घरातलं वातावरण छान फ्रेश राहण्यासाठी कधीकधी किचनही खूप उपयोगाचं असतं. जेव्हा एखादी छान पदार्थ किंवा एखादे छान काहीतरी सगळ्यांचं आवडीचं बनतं ना, तेव्हा सगळेच आनंदी होऊन जातात आणि घरातलं वातावरण आहे ते हसतं खेळतं राहतं. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओज आवडत असतील तर कमेंट करून सांगा आणि लाईक करायलाही विसरू नका. चला उद्या भेटूया, बाय.